जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा भारतीय सेनेला रात्री चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिले आहे. पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांवर भारतीय सेनेने हल्ला करून उद्ध्वस्त केले, ही भारतासाठी गर्वाची बाब असून भारतीय सेनेवर नेहमीच गर्व असून आज अभिमान असल्याची बाब भारतीय सैनिक कार्यरत असलेल्या माजी सैनिकांनी तसेच नंदुरबार शहरातील नागरिकांनी आपल्या प्रतिक्रियेत व्यक्त केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
देखो सर, ऐसे मैं भी अभी आज तक बीएसएफ में था. 31 अक्टूबर को मैं पेंशन रिटायरमेंट आया इस साल, पिछले साल में. तो जैसे पीएम मोदी साहब ने जो बताया था कि हम इसके जो हमारे पहलगाम में जो हमला हुआ था, जो 26 निष्पाप लोगों को मारा, उसका हम बदला लेंगे. तो जैसे मोदी जी ने बोल के दिखाया था, वैसे करके दिखाया है. तो अभी जो हमारी सेना ने जो बदला लिया आज कल जो है, तो उसके ऊपर मुझे पूरा गर्व है. और हमारी सेना जो है किसी काम के पीछे नहीं रहती है और दुनिया की नंबर 1 सेना में हमारी गिनती होती है. तो जो है भारतीय सेना काफ़ी जो है हिम्मत वाली और एक अच्छी सेना है हमारी.
जय हिंद. भारतीय वासियांना माझ्या जय हिंद. मी माजी सैनिक राजेश गिरनार. काल रात्री भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या 9 जिथे अतिरेकी वास्तव्य करत होते त्या वास्तव्याला उद्ध्वस्त केलं, याचा मला फार फार अभिमान आहे, माझ्या सैन्याचा अभिमान आहे. पहलगाम येथे झालेल्या 26 आपल्या निष्पाप बळी हिंदूंचा जो बळी घेतला नाव विचारून विचारून, त्याचा बदला आपल्या सैन्याने घेतला आहे, याचा मला फार फार अभिमान आहे. आणि आम्हालाही असं वाटतं की आजही आम्ही तिथं राहिलो असतो तर आम्हालाही असं एक छोटंसं युद्ध करायची आम्हाला
संधी
संधी भेटली असती. तरी नरेंद्र सर, नरेंद्र मोदी साहेब, मंत्रिमंडळ आणि आमचे सैनिक सुरक्षा सर्व यांच्या मी फार फार मनापासून मला अभिमान आहे. आणि याचं चोख उत्तर दिलं आहे, याच्या पुढेही जर असं काही घडलं तर याचं डबल उत्तर दिलं जाईल असं मी माझ्या मनापासून आपली ही व्यक्त करतो.